बातमी आहे भोसरी येथून. भोसरी शहरामध्ये प्रथमच युवा नेते विराज विश्वनाथ लांडे यांच्या वतीने भारतातील नऊ संत महंत व शक्तिपीठांच्या मूळ पादुका दर्शनाचा अभूतपूर्व सोहळा हा भोसरी येथील लांडेवाडी चौक येथे आज गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू आहे. यात प्रभू श्रीराम चित्रकूट प्रासादिक पादुका, शिर्डी येथील श्री साईबाबा पादुका, श्री गजानन महाराज पादुका, श्री स्वामी समर्थ पादुका, औदुंबर येथील नृसिंह सरस्वती महाराज पादुका, ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज पादुका, धनकवडी येथील श्री सद्गुरू शंकर महाराज पादुका, सज्जनगड येथील श्री रामदास स्वामी पादुका, परमपूज्य श्रीधर स्वामी महाराज पादुका या भारतातील नऊ संत महंतांच्या मूळ पादुकांचे भाविक भक्तांना दर्शन घेण्याचा लाभ मिळणार आहे. तसेच उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. सकाळी नऊ वाजता विराज विश्वनाथ लांडे आणि विक्रांत विलास लांडे यांच्यासह काही प्रमुख भाविक भक्तांच्या शुभ हस्ते सपत्नीक अभिषेक करण्यात आला. यावेळी विराज लांडे यांच्या शुभ हस्ते श्री दत्तगुरूंची तर मान्यवरांच्या शुभ हस्ते संत महंतांच्या पादुकांची महाआरती संपन्न झाली. लांडे कुटुंबियांच्या वतीने विराज लांडे यांच्या शुभ हस्ते अभिषेकासाठी बसलेल्या मान्यवरांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला. यावेळी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास विठोबा लांडे, माजी नगरसेवक विश्वनाथ लांडे, माजी नगरसेवक विक्रांत विलास लांडे, माजी महापौर मोहिनीताई विलास लांडे, राजमाता जिजाऊ महिला महासंघाच्या अध्यक्षा वैशालीताई अजित गव्हाणे तसेच भोसरी व पंचक्रोशीतील भाविक भक्त हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोसरी शहरातील या पहिल्याच आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल नऊ शक्तिपीठांहून आलेल्या पुजारी व सेवेकऱ्यांच्या तसेच भोसरीतील नागरिकांच्या हस्ते प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार विराज विश्वनाथ लांडे यांचा सन्मान करून त्यांना होऊ घातलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता आशीर्वाद व शुभेच्छा देण्यात आल्या. हा कार्यक्रम सकाळी नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत सुरू असणार आहे. दिवसभराच्या कालावधीत विविध भजनी मंडळांचे हरिभजन देखील होणार आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहताय आपला आवाज आपला आवाजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण भोसरीच्या लांडेवाडी चौकामध्ये आहोत आणि या ठिकाणी देशभरातील नऊ साधू संतांच्या, संत महंतांच्या मूळ पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता आणि हे सगळं ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या पुढाकाराने करण्यात आलेलं आहे ते म्हणजे विराज सदा विश्वनाथ लांडे पाटील आता माझ्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. विराज दादा, पहिले तर आपलं आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत आहे. आज खरं तर खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं, गुरुवारचा दिवस आहे आणि या ठिकाणी नऊ साधू महंतांच्या, साधू संतांच्या मूळ पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित केला होता, अभिषेक झाला. एकंदरीत कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
एकंदरीत हा हा कार्यक्रम अ, म्हणजे ब- बऱ्याच दिवसांपासून प्लॅन होता. म्हणजे साधारण दोन महिन्यापासून याची तयारी चालू होती. अ, साधारण या सगळ्या नऊ संतांचे प- पादुका एकत्रित आणणे आणि पुढं हा कार्य कसं पुढे देता येईल या हिशोबाने, या अनुषंगाने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. आणि या कार्यक्रमाचा लाभ भोसरीकरांनी, पिंपरी चिंचवडकरांनी सगळ्यांनी घ्यावा एवढीच विनंती आहे.
तर तर आपण पाहतोय की मोठ्या संख्येने गर्दी अगदी लाईन करून त्या ठिकाणी पादुकांचं दर्शन घेत आहेत. हे सगळं नियोजन करत असताना कशा पद्धतीने प्लॅनिंग केलं गेलं होतं, कोणाकोणाचे साथ लागले?
आता इथं आमची संस्था आहे गुरुदत्त सेवा संस्था म्हणून, त्याचे क- खजिनदार प्रल्हाद पासलकर, आमचे सेक्रेटरी अशोक ब- बिचकुले साहेब, या सगळ्यांनी मिळून, आमचे कार्यकर्ते नऊ महाराष्ट्र तरुण मंडळाचे सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम एकदम योग्यरित्या आणि यशस्वीरित्या पार पडेल याची खात्री झालेली आहे.
खरं तर आता आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा होती आहे, तुम्ही सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक आहात, तर कशा पद्धतीनं या इथल्या लोकांचा, मतदारांचा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय, कसा प्रतिसाद आहे?
आता पक्ष जसं संधी देईल तसं काम करायला मिळतं, म्हणून लोकांबरोबर बरेच वर्ष झाले आम्ही जोडलेलो आहे. त्याच्यामुळे असं वाटत नाही की आम्हाला कुठे अडचण येऊ शकेल, कारण की आमचे काका माननीय श्री विलास विठोबा लांडे यांनी शिवसृष्टी उभारली, भोसरीचं नाट्यगृह, गृह, आपलं ब्रिज उभारलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टींच्या प्रभागात हे म्हणजे विकास कामं केलेली आहेत. आमचे वडील नगरसेवक होते दोन हजार बारा ते दोन हजार सतरा. त्यांच्या काळात शांतीनगर येथे पाण्याची टाकी, स्वच्छतागृह, बरेच असे वेगवेगळे उप- उपक्रम केले होते. म्हणजे ड्रेनेज लाईन्स असतील, रस्त्यांची कामं असतील, या सगळ्या कामांच्या कुठेतरी आपल्याला मानपान मिळेल आणि लोक संधी देतील याची अपेक्षा आहे.
खरं तर निवडणुकीला सामोरे जात आहेत, एक आपलं प्रत्येक उमेदवाराचं एक विजन असतं, तुम्ही युवा उमेदवार आहात, तुम्ही तुमच्या प्रभागाच्या विकास कामांचं काय विजन ठेवलं, काय सांगाल?
आता आमच्या प्रभागात मूळ कचऱ्याची समस्या, रस्त्यांची समस्या, ड्रेनेजची समस्या, या सगळ्यांचं निवारण कसं होईल एवढ्या पाच सात वर्षात त्याच्यात काहीच फरक पडला नाही. त्याच्यामुळं नवीन उमेदवारी आणि लोक त्रस्त आहेत. पाणी पण व्यवस्थित येत नाही, एक टायमात पाणी येतं. या सगळ्यांचं एक व्यवस्थित आव्हान करून आम्ही इलेक्शनमध्ये उभे आहोत.
दादांची राष्ट्रवादी, साहेबांची राष्ट्रवादी हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात. उद्या कदाचित याची घोषणाही होऊ शकते. कोणत्या पक्षाला किती उमेदवारी द्यायची याचाही आकडा समोर येऊ शकतो. हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन आता या निवडणुकीला सामोरं जात आहेत. कसं पाहता एक उमेदवार म्हणून?
नक्कीच फायदा होईल. साहेबांची राष्ट्रवादी किंवा दादांची राष्ट्रवादी एकत्रित आलं तर नक्कीच फायदा होईल. म्हणजे इथं पवार साहेबांना, अजितदादांना मारणारा अजितदादांना मारणारा खूप मोठा वर्ग आहे, त्याच्यामुळे ती अशी अडचण येईल असं वाटत नाही.
काय हे सगळे जे या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित आहेत त्यांना आज या गुरुवारच्या निमित्तानं, आज या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्तानं काय शुभेच्छा द्याल?
नाही, सगळ्यांना एवढीच विनंती आहे की आपण हा योग फार दुर्मिळ आहे, तुम्ही सगळ्यांनी आपलं दर्शन घेऊन व्यवस्थितरित्या अन्नप्रसादात किंवा इथे काही भजनाचा कार्यक्रम त्याचा लाभ घ्यावा, एवढीच विनंती आहे.
गेले चार पाच दिवस ठिकाणी या ठिकाणी नियोजन चालू आहे आणि ते नियोजन करत असताना एकदम छान असं या ठिकाणी नियोजन करण्यात आले आहे. मी श्री गुरुदत्त सेवा संस्थेचा संस्थापक विश्वस्त या नात्याने बोलत आहे, अशोक बिचकुले. खरोखर भोसरीकरांचं एक अं, नशीब म्हणावं लागेल की भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलासराव लांडे पाटील असतील किंवा नगरसेवक विश्वनाथ लांडे पाटील असेल, नगरसेवक विक्रम लांडे पाटील असेल, आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते विराज लांडे पाटील असेल, की यांच्या माध्यमातून भोसरी गावामध्ये ह्या नऊ शक्ता शक्तिपीठापैकी ह्या ऊर्जा स्पर्श पादुका ह्या भोसरीकरांना दर्शन करण्याचा लाभ मिळत आहे. हा दुर्मिळ योगायोग म्हणायला काही हरकत नाही. आणि खरोखरच खूप दिवसातून ह्या भोसरीकरांची जे मनामध्ये काही लोक काही सद्गुरू शंकर महाराजांना मानत त्यात, काही गोंदावलेकरांना मानतात, काही नरसिंह सरस्वती, परंतु आज या भोसरी गावामध्ये ह्या पादुका आलेल्या आहेत आणि त्याचा दुर्मिळ लाभ ह्या आपल्या भोसरीकरांना मिळत आहे. त्याबद्दल एक नागरिक या श्री गुरुदत्त संस्थेच्या वतीने मी खरोखर ज्या लांडे परिवाराला धन्यवाद देतो. ह्या ठिकाणी ज्या नवग्रह पादुका आलेल्या आहेत त्यांचा मी नामोल्लेख करतो. ह्या ठिकाणी श्री राम प्रभू चित्रकूट यांच्या या ठिकाणी पादुका आलेल्या आहेत. दुसऱ्या साईबाबा शिर्डीच्या हे देशपांडे घराण्याच्या ठिकाणी या ठिकाणी पादुका असतात. तिसऱ्या ज्या पादुका आहेत गजानन महाराज पादुका जयपूरला ह्या असतात. चौथ्या ज्या आहेत स्वामी समर्थ काडगावकर या ठिकाणी असतात, त्यांच्या घरी असतात. पाचव्या ज्या आहेत नरसिंह सरस्वती महाराज सातार ह्या जोशी यांच्या घरी या पादुका असतात. श्री ब्रह्म ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ह्यांच्या पादुका, त्यानंतर सद्गुरू शंकर महाराज ज्या ठिकाणी धनकवडी आपल्या पुण्याजवळचा एक भाग आहे की दत्त अवतारांचे एक चौथे अवतार मानले जातात, त्यांच्या पादुका या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दर्शनाला आलेल्या आहेत.
त्यानंतर श्री रामदास स्वामी सज्जनगड यांच्या देखील या ठिकाणी पादुका आलेल्या आहेत आणि नवव्याचे पादुका आहे श्रीधर स्वामी यांच्या अशा नऊ हा शक्तिपीठापैकी हा ऊर्जा पादुका या ठिकाणी भोसरी गावामध्ये आलेल्या आहेत. आम्ही सर्व भोसरीकर यांना खरोखर लांडे परिवाराला धन्यवाद धन्यवाद देतो आणि सर्व नागरिकांनी भोसरीकरांनी ह्या ठिकाणी एक शक्तिपीठाच्या सगळ्याचं दर्शन घ्यावं. ह्या ठिकाणी हा धार्मिक सोहळा आहे, कुठला राजकारणाचा सोहळा नाही. तर असा राजकारणाचा सोहळा नसून ह्या ठिकाणी सर्व भोसरीकरांनी येऊन हा नवग्रह पादुकाचा नऊ शक्तिपीठाचा दर्शन घ्यावं असं श्री गुरुदत्त सेवा संस्थेच्या वतीने अशोक बिचुकले संस्था विश्वस्त या नात्याने आपल्या सर्वांना भोसरीकरांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा लांडेवर परिवाराला मी धन्यवाद देतो.
भोसरी लांडेवाडी या ठिकाणी देशातील नऊ संत महंतांच्या साधू संतांच्या मूळ पादुकांचा दर्शन सोहळा या ठिकाणी विराजदादा विश्वनाथ लांडे पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी पादुकांचा दुग्धाभिषेक झालेला आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कुटुंबातील सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहेत. पहिलं तर आपलं आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत आहे. आज विराजदादा लांडे पाटील यांच्या पुढाकाराने या ठिकाणी मूळ पादुकांचा दर्शन सोहळा आणि अभिषेक देखील संपन्न झाला. दिवसभर कार्यक्रमाचं आयोजन असणार आहे, दर्शनासाठी पादुका या ठिकाणी असणार आहे. कसं नियोजन केलंय, काय सांगा?
की आपण हे संत महंत यांचे आपण त्यांचं दुग्धाभिषेक ते सगळं झालेलं आहे आणि नऊ संतांचे आपले पादुका इथे आपण आणलेलं आहे. सर्वांना त्याचा लाभ व्हावा, सर्वांना त्याचं दर्शन व्हावं यासाठी आपण ते मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि लांडेवाडीमध्ये दत्त मंदिर आहे, त्या एरियामध्ये आपण हे पादुका ठेवलेल्या आहेत. त्याच्या बऱ्याच जवळजवळ पन्नास जोड्या आपण पूजेला बोललेल्या होत्या, त्या सर्व जोड्या येऊन दोन तीन तास आपला अभिषेक ते झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे.
काय आशीर्वाद असेल, कारण की निवडणुकीला सामोरे जात आहेत या ठिकाणावरून, या मतदारसंघातून?
आम्ही गेली जवळजवळ चाळीस वर्ष आम्ही राजकारणात आहोत. आमचे सासरे, माझे मिस्टर, मुलगा, दीर, आम्ही सर्वच राजकारणात आहोत आणि चांगल्या प्रकारे आपण लोकांची सेवा करत आहोत आणि लोकांची सर्व कामं व्हावीत हा आमचा उद्देश. त्यामुळे आपण हे राजकारण चालू ठेवलेलं आहे की आपलं वंश परंपरा ते चालू व्हायला पाहिजे. त्यामुळे आमचा आता मुलगा, पुतण्या हे दोघेही आपल्या एरियामध्ये उभे राहत आहेत, त्यांना सर्वांना सहकार्य मिळावं, लोकांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर तुम्ही त्यांना लहानपणापासून पाहिलं असेल विराज लांडे यांना, कशा पद्धतीनं ते ह्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये सक्रिय आहेत, त्यांचा स्वभाव कसा, एकंदरीत व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगाल?
शेवटी सांगायचं म्हटलं की आज आमदार विलास लांडे यांचे पुतणे यांचा मुलगा आज आपल्या भागामध्ये उभे राहतात, त्यांचे संस्कार आज आम्ही मुलांना घडवलेले आहेत. त्यामुळे मुलांना पण त्याचं गोडी निर्माण झालेली आहे की आपण पण त्यांच्या मागे काहीतरी चालवलं पाहिजे, लोकांचा सहवास आपल्याला मिळाला पाहिजे, लोकांचे आशीर्वाद मिळाले पाहिजे. यासाठी आम्ही ते मुलांनी पण आमचे चांगले संस्कार घेतलेले आहेत. त्यामुळे मुलं आता ते पुढचा वारसा चालू ठेवणार आहेत.
ताईंसोबत आपण बोलूयात. आज या ठिकाणी नऊ संत महंतांच्या मूळ पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित केलेला होता, काय सांगाल?
खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. इथे सर्व जोड्यांनी येऊन छान अभिषेक अ, केलेला आहे आणि त्याचं पुण्य आम्हा सगळ्यांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा नऊ पादुका एकत्र आणून असं पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या त्याला सर्व लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला, सगळे उपस्थित राहिले, सगळ्यांनी छान अभिषेक केला, सगळ्यांना आशीर्वाद असो, सगळे आले त्याबद्दल धन्यवाद.
खर तर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा होती आहे. कशा पद्धतीनं तुम्हा सगळं लांडे पाटील कुटुंबाचं नियोजन आहे, कशा पद्धतीनं लोकांचा जनतेचा प्रतिसाद भेटतोय, काय सांगाल?
अ, हे निवडणूक असो किंवा नसो, गेली चाळीस वर्ष काही ना काही असे उपक्रम आम्ही करतच आलो आहे ज्याच्यामुळे बरीच लोक एकत्र यावी, मग ते सामाजिकरित्या असो किंवा धार्मिकरित्या असो. त्यामुळे एकत्र येणं आणि असे कार्य करणं हे आम्ही वेळोवेळी करत आलेलो आहे. आणि निवडणुका आलेल्या आहेत त्यामुळे लोकांचा प्रतिसादही चांगला आहे. सगळे एकत्र येऊन पाठिंबा देणे हे खूप चांगलं आहे आणि त्यामुळे आम्ही म्हणजे आम्हाला चांगलं वाटतं.
असा उपक्रम म्हणजे सगळ्यांसाठी तर हे आमच्या सगळ्यांसाठी तर हे भाग्यच आहे, कारण हा म्हणजे मी तर फर्स्ट टाइमच ऐकले की बाबा नऊ पादुकाचं आपल्याला दर्शन करायला मिळतंय, तर हा खूप चांगला उपक्रम यांनी केलेला आहे. नेहमीच ऑलवेजच यांच्या फॅमिली चांगलेच उपक्रम करतात, हा पण सध्यामध्येच एक चांगल्या प्रकारे उपक्रम झालेला आहे.
तर विराजदादा लांडे पाटील यांच्या पुढाकाराने नियोजन करण्यात आलेलं होतं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अं, अं, नेहमीच तो सक्- सक्रिय असतो सगळ्याच, म्हणजे जेव्हापासून आमदार झाले सर, मोठे सर, छोटे सर, अं, तर विराज हा विराज विक्रांत दोघंही त्यांच्या बरोबर हे सर्व समाजकार्यात कायम त्यांच्या प्रत्येक उपक्रमात सामील असतात.
या भोसरी गावात प्रथमच हा सोहळा साजरा होत आहे. लांडे पाटील यांच्यामुळे या सर्व या ज्या ज्या पादुका आहेत त्यांच्या भक्तांना मूळ पादुकांचं दर्शन होणार आहे. त्यामुळे या भागातला सगळा परिसर आहे हा चांगला चांगल्या रीतीनं आज या यांनी चांगला हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
तर कशा पद्धतीने नियोजन केलं गेलं होतं? सकाळपासून ते सायंकाळी नऊ पर्यंत कार्यक्रमाचं नियोजन असणार आहे.
हा हा सोहळा एक महिन्याच्या आधी त्यांनी आयोजन आयोजित केलेला होता. त्या सर्व पादुकांचं एक महिन्यापूर्वीच आयोजन निश्चित केलं गेलं होतं आणि त्याप्रमाणे हा सोहळा होत आहे.
सगळ्यात पहिल्यांदा मी विराजदादांना मनापासून धन्यवाद देतो की नऊ ठिकाणच्या नऊ पादुकांचं दर्शन त्यांच्या माध्यमातून सर्व पुणेकरांना, भोसरीकरांना करायला मिळतंय. तर मनापासून त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये असेच उपक्रम त्यांनी राबवावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
आता खरं तर हे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कसं नियोजन असणार आहे कार्यक्रम?
खरं तर सकाळी आठ वाजल्यापासूनच ह्या नऊ संत महात्म्यांच्या पादुकांचं जे दर्शन आहे ते दर्शन सुरू झालेलं आहे. संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत या पादुकांचं दर्शन होणार आहे. सर्व भाविकांना मी या निमित्तानं विनंती करेन पुणेकरांच्याकडून की या महाप्रसादाचा सुद्धा त्यांनी लाभ घ्यायचा आहे. पूर्ण दिवसभर या महाप्रसादाची सुरुवात राहणार आहे.
श्री दत्त देवस्थान औदुंबर रमेश क्षेत्रमध्ये पुजारी हा जो कार्यक्रम होत आहे आणि सर्वांना नऊ दर्शन, नऊ यांचा दर्शन जे होते आणि ते दर्शन त्यांचा लाभ लाभतो, असे सर्व दत्त भक्तांना लाभ व्हावा असे सर्वांनी इच्छा पूर्ण करून दत्त महाराजांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना करतो.
तर विराजदादा विश्वनाथ लांडे पाटील यांच्या पुढाकाराने हे आयोजन करण्यात आले. त्यांच्या या कार्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांचं कार्य लाभू दे आणि दत्त महाराजांनी त्यांना अखंड प्रसाद देऊन त्यांना वंश परंपरा कथा त्यांना असे राजकारणात त्यांना यश द्यावे आणि अद्भुत कार्य त्यांचं कार्य व्हावं आणि सर्वांना आशीर्वाद देऊन त्यांना प्रसाद द्यावा.
मी इथं जे दत्त मंदिर आहे या दत्त मंदिराचा विश्वस्त व संस्थापक आहे. या मंदिरात मंदिरात विराज लांडे यांनी त्या नऊ पादुका भक्तांसाठी पूजेसाठी ठेवलेल्या आहेत. आणि काय होतंय, प्रत्येक भक्ताला बाहेर जाऊन दर्शन घेता येत नाही. ती चांगली सुविधा विराज साहेबांनी केली, त्याबद्दल त्यांच्या पुढच्या आयुष्यात सगळ्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचा माजी नगरसेवक विराज लांडे पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मान होतो.
ते आता खरं तर पुढे निवडणुका सुद्धा आहेत, ते सुद्धा निवडणुकीसाठी इच्छुक आहे.
स्वप्नील यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
त्यांच्या कार्याबद्दल आणि एकंदरीत त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, कौटुंबिक पूर्ण पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
आमदार सुनील अण्णा सैनी यांचे स्वप्नील शेठ यांचा या ठिकाणी सन्मान झालेला.
त्यांचं कार्य म्हणजे त्यांचे जे काका आहेत विलास विठोबा लांडे, ते आमदार आहेत, माजी आमदार आहेत. त्यांचं कार्य याच्या अगोदरही चांगलं होतं, इथून पुढेही चांगलं आहे.
या ठिकाणी उद्योजक आदरणीय नितीन गोडसे यांचा सन्मान करण्यात होतो.
आणि त्यांनी केलेल्या कामाची पावती ही त्यांना मिळेल, आता मिळाले मिळेलच, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. आणि कामं चांगले असल्यामुळे कोणी निवडून देत.
भोसरी विधानसभेचे आमदार महेंद्र लांडे यांचे नितीन गोडसे उद्योजक साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतो.
तुमची जर कामं चांगली असतील तर तुम्हाला कोणी निवडून देत, त्यामुळे बाकीचं काय अडचण नाही. विलास विठोबा लांडे पाठिंबा असल्यानंतर कोणीही निवडून येतं.
आणि सुनील अण्णांचे स्वप्नील शेठ यांच्या शुभहस्ते हा सन्मान होतो.
आणि हे तर त्यांचे पुतणे आहेत, त्यामुळे काही काळजी करायची काही गरज नाही. आणि चांगल्या मत मताच्या फरकाने ते निवडून येतील.
मी कार्यक्रम छान आहे एकदम, म्हणजे आपल्याला पादुका त्याच्या दर्शनाचा लाभ मिळाला हे आपलं भाग्य आहे.
अभिनंदन ज्येष्ठ मार्गदर्शक यांचा या ठिकाणी विराज लांडे पाटील यांच्या शुभहस्ते सन्मान होतो.
हे भोसरीमध्ये पहिलेच वेळ असं झाले की ह्या पादुका इथं सगळ्या संतांच्या पादुका आपल्या दत्त मंदिरात आल्या.
कुणाच्या प्रयत्नाने, पुढाकाराने सगळ्या कार्यक्रमाचा
विराज लांडे यांच्या पुढाकाराने आल्या, त्यांनी सहकार्य केल्यामुळं त्यांच्या ह्याच्यात त्याचा खूप आनंद आहे आम्हाला, की त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटलं इथं.
विश्वनाथ लांडगे यांचा या ठिकाणी सन्मान होतो. मी शेठ लांडगे यांचा सन्मान होतो.
त्याबद्दल छान आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यांचे वडील होते इथं, त्यांचे चुलते होते शहराचे महापौर, आमदार, त्यांनी खूप विकास केलेला आहे.
भोसरी सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ लांडगे यांचा सन्मान होतो.
तसं ते बी करतील.
निवृत्ती गोडसे आपला या सन्मान होतो.
त्यांनी खूप ह्या वार्डा म्हणजे सुधारणा चांगली केलेली आहे, त्यामुळे करतील ते विकास.
दादा, आज या ठिकाणी कार्यक्रम पार पडतोय, तुम्ही सुद्धा उपस्थित आहात, कशा पद्धतीने कार्यक्रम पार पडला आणि विराज दादा लांडे पाटील यांच्याबद्दल काय सांगाल?
साहेब, आपला सन्मान होतो, आपल्याला विनंती सन्मान केले.
लांडे पाटीलचे अगोदर आमदार खूप छान काम केले.
मामा, आपलाही सन्मान होतो.
आता त्यांची मुलं आहेत, ते पण चांगले कार्य करायला लागले आणि आपला कार्यक्रम पहिल्यांदा होतो इथं भोसरी.
आपल्याला विनंती सन्मान
आता काय त्यांचा निवडून आल्यानंतर बरेच काय कार्यक्रम करतील. धन्यवाद. तर त्यांना तर प्रचार चालू लोक सपोर्ट करत आहे, कारण आता त्यांनी बरेच काम दावलेले आहे पहिल्यांदाच आणि भरपूर चांगले काम करतील निवडून आल्यानंतर. आणि लोकांच्या तर त्यांनी हर एक कार्यक्रमात मदत करतील आणि त्यांचे सारखे कार्यक्रम कंटिन्यू असतात काय ना काय.
हा, तरुणांचा कसा रिस्पॉन्स?
धन्यवाद. तरुणांचा तर मरण त्यांना हा तरुण आता त्यांनी हरे गणपती तो विसर्जनाला, हरे कुठल्या जयंतीला
कारण तुम्ही तरुण आहात.
त्या ठिकाणी मामा, आपलाही सन्मान होतो.
त्यांचा उत्सव असतो. हा, आणि त्यांनी मदत करतात आणि त्यांचा स्वभाव पण मस्त आहे,
विनंती सन्मान स्वीकारण्यासाठी.
हा,
असा काय नाही, फार माणसाला त्यांनी बोलणार.
निवडणुकीत कसं चित्र राहील, काय पाटील?
आता निवडणुकीला तर प्रचार चालू आहे, आता सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तो आता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आता निवडणूक झाल्यानंतर लोकांच्या आशीर्वादानं बघू आपण.
गेली पाच वर्ष विराज लांडे सर्व लोकांना बरोबर घेऊन विविध कार्यक्रम सादर करतात.
शिवाजी लांडगे यांचा या ठिकाणी सन्मान होतो. विनंती आहे आपल्या
लांडेवाडीमध्ये शिवजयंतीच्या दिवशी फार मोठा कार्यक्रम असतो, तोही कार्यक्रम ते चांगला करतात.
शिवाजी लांडगे यांचा विराज लांडे पाटील यांचा शुभ हस्ते सन्मान होतो.
आणि आता जे इलेक्शन आहे महानगरपालिकेचं, त्यामध्ये ते जे उभे राहणार आहेत तर त्यांना त्यांच्या घराण्याची राजकीय परंपरा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून त्यांचे आजोबा, नंतर त्यांचे चुलते, नंतर त्यांचे वडील, वहिनी या सगळ्या नगरसेविका, नगरसेवक, महापौर वगैरे झालेले आहेत.
सूर्यकांत भोसले साहेब, आपल्याला विनंती सन्मान स्वीकार. सूर्यकांत भोसले साहेबांना विनंती असेल सन्मान स्वीकारण्यासाठी.
आणि आता विराज विश्वनाथ लांडे हे एक युवक नेतृत्व अतिशय चांगलं आहे, की जे सर्वसामान्य लोकांच्या उपयोगी पडणारं आहे आणि त्यांना या निवडणुकीमध्ये आमच्या सर्वांचा संपूर्ण पाठिंबा राहील आणि विशेषतः माझ्या परिवाराचा संपूर्ण पाठिंबा त्यांना राहील.
खर तर वर्षभर सुद्धा त्यांच्याकडून वेगवेगळ्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, देवदर्शन यात्रा त्या ठिकाणी आयोजित केल्या जातात, याबद्दल काय सांगाल?
त्या ठिकाणी सावता माळी महिला भजनी मंडळ यवतमाळ
आणि आता हे निवडणूक होती तर कसं चित्र राहू शकतं?
नाही, अतिशय म्हणजे ते जे काम करतात ते चांगलंच आहे.
यांनी आपल्या भोजन
मी त्या अगोदरच सांगितलं तुम्हाला की ते जे काम करतात ते काम चांगलं आहे. त्यांचं युवक नेतृत्व आहे, पण युवक नेतृत्व जरी असलं तरी समाजोपयोगी कामे किंवा वार्डात काम करण्याकरता जी कामे आहेत ही त्यांच्याकडनं घडावीत आणि समाजाचा त्यांना संपूर्ण पाठिंबा मिळावा ही माझी कळकळीची विनंती त्यांना असेल.
बरोबर. खरं तर आता दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, कसा फायदा होऊ शकतो या उमेदवारांना?
चांगला फायदा होईल. जिथं शरद पवार आणि अजित पवार जर एक होत असतील तर हे अजून महापालिकेच्या इलेक्शनच्या दृष्टीने चांगलं राहील. आता हे होईल न होईल हे आपण सांगू शकत नाही, या वरच्या गोष्टी आहेत. पण आता आम्ही इथं बसलेलो आहोत तर आमच्या सगळ्यांचा पाठिंबा त्यांना नक्कीच असेल.
इतर काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, आपलं Aapla Awaj news network मध्ये मनापासून स्वागत आहे. आज खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि पहिल्यांदाच नऊ संत महंतांच्या पादुका दर्शनासाठी आपल्याला या ठिकाणी लांडेवाडीत उपलब्ध आहे. काय सांगाल?
श्री गुरुदेव दत्त. या ठिकाणी जो लांडे परिवारांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो उत्कृष्टच असा आहे. यांनी घडवून आणला ते खरेच आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
आता निवडणूक होती आहे पुढे, ते सुद्धा इच्छुक आहेत मतदारसंघातून, काय सांगाल?
तर त्यांचं कार्य पूर्वीपासून चालू आहे. त्यांचं कुटुंब जे जे त्यांचे आजोबा आहे आजोबा विठोबा लांडे हे पूर्वीपासून नगर नगरसेवक होते. त्या काळात त्यांनी भरपूर कामं केली. त्यानंतर त्यांचा मुलगा विश्वनाथ यांनी भरपूर कामं केलेली आणि आता त्यामुळे विश्वनाथचा मुलगा आणि विठोबा लांडेचे नातू या नात्याने हे बी विराज शेठ हे चांगले काम करत आहे आणि ते हमखास या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतील.
तुमच्या भागातून जनसामान्यांचा कसा पाठिंबा मिळतोय?
नाही, चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळतो इथे.
रमेश शेठ आपल्याला
कार्य कसं राहिले त्यांचं कार्य पूर्वीपासून केलेले, कार्य करायचं त्यांना अनुभव आहे, कुटुंबाला अनुभव आहे, त्यामुळे आणखी चांगले कार्य करत राहतील.
माझ्यासोबत या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काका नमस्कार, नाव काय?
राजेंद्र गायकवाड.
आता या ठिकाणी पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित केलेला होता, कसं पाहता याच्याकडे?
हा एक पिंपरी वासियांची एक दुर्मिळ योग आहे की अशा नऊ महान संतांचं तुम्हाला एका वेळेस दर्शन होतं. हा मला वाटतं कपिला षष्टीचा योग समजला पाहिजे. आणि एरवी सुद्धा म्हणजे आता आम्ही त्यांच्या म्हणजे विलास शेठच्या वडिलांपासून विलास शेठ किंवा विश्वनाथ शेठ यांचा आमचं म्हणजे जुने संबंध, त्यांनी त्यांच्या वडिलांपासून जी धार्मिक परंपरा चालू ठेवली ती आज काय ती आजच्या पिढीपर्यंत आणि पुढच्याही पिढीला त्यांनी ती देणगी दिलेली आहे. ती विराज लांडेंच्या रूपाने मिळाली आणि ते कार्य त्यांनी पुढे चालू ठेवलं आणि ते असंच पुढे चालू ठेवतील अशी आमची आशा.
खरं तर निवडणूक म्हटलं की त्या ठिकाणी अनेक उमेदवार असतात, विराजदादा सुद्धा इच्छुक आहेत आणि मतदारांना सर्वसमावेशक नेतृत्व त्या ठिकाणी अपेक्षित असतं. विराजदादा विश्वनाथ लांडे पाटील यांच्या नेतृत्वाकडे तुम्ही कसं पाहता, काय सांगा?
हे एक उगवतं आणि क्रियाशील व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं लोकांनी त्यांना भरघोस पुढे पाठिंबा द्यावा हीच इच्छा.
खरं तर खूप चांगल्या पद्धतीच्या भावना या ठिकाणच्या सगळ्या भाविक भक्तांनी, नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत. इतरही काही भाविक भक्त आहेत, नागरिक आहेत. आपण पाहू शकतो की अगदी मोठीच्या मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे मूळ पादुकांचं दर्शन घेण्यासाठी. हा खरं तर एक विलक्षण योग या ठिकाणी असल्याचं अनेक भाविक भक्तांकडून बोललं गेलेलं आहे.